नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी चारशे सर्वतंत्र एक हजार, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर आवक एकशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दोनशे सर्वतंत्र बाराशे, जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक दहा क्विंटल, कमीत कमी आठशे सर्वतंत्र बाराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी आठशे सर्वतंत्र अकराशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक चारशे तेरा क्विंटल, कमीत कमी सातशे सर्वतंत्र अकराशे पन्नास, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये क्विंटल. जुन्नर आळेफाटा आवक सात हजार एकशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी एक हजार सर्वतंत्र तेराशे पन्नास, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सात हजार तीनशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी पाचशे सर्वतंत्र एक हजार पन्नास, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.